DNA news Nashik, शोध सत्याचा.
इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये समृद्धी महामार्गावरील टोलनाक्याजवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करत असलेला ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशानं मुंबईकडे जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजु सुर्वे यांना मिळाली होती. दरम्यान माहितीच्या आधारावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं संबंधित वाहनावर छापा टाकून ट्रक क्रमांक RJ 11 JC 0091 ताब्यात घेतला. यावेळी ट्रकची झडती घेतली असता महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू, पान मसाला, टाटा कंपनीचा ट्रक आणि मोबाईल असा एकूण 1,53,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्यानं सदर ट्रक जप्त करण्यात आलाय. ट्रक चालक अरमान शोराब खान, वय 20, राहणार नुहू, हरियाणा या आरोपी विरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी भारतीय न्याय संहितेच्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून हा गुटखा कुठून घेण्यात आला व कुणाला वितरित करण्यात येणार होता याबाबतचा पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.